सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
देवळाली प्रवरा येथील मुस्लिम पंच कमिटीच्या अध्यक्षपदी अखिल पटेल तसेच कोर कमिटीच्या अध्यक्षपदी पत्रकार रफिक शेख तर पुढील 5 वर्षांसाठी निवड करण्यात आलेल्या मुस्लिम पंच कमिटीच्या उपअध्यक्षपदी आसिफ शेख, मोहसिन शेख, सचिव मुस्ताक शेख, सहसचिव शोहेब शेख, जनसंपर्क अधिकारी म्हणून अफसर शेख व इंजिनियर अजहर शेख यांची एकमताने निवड करण्यात आली. कोर कमिटी उपाध्यक्षपदी अजित शेख यांची निवड करण्यात आली. सदस्य म्हणून मुसा शेख, प्राध्यापक हाजी बशीर, प्राध्यापक अरफान शेख, उमर बेग इनामदार, माजी अध्यक्ष शकील शेख यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी नवचर्चित अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांनी मुस्लिम समाजाचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी जातीने लक्ष देतील व प्रश्न सोडवतील असा विश्वास देवळाली प्रवरा येथील मुस्लिम बांधवांनी दर्शविला. नवचर्चित अध्यक्ष व सदस्यांचे शाल, पुष्पहार देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी इब्राहिम शेख, देवळाली प्रवरा. सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा.